सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. काय ना मंडळी, असं म्हणतात बघा, आयुष्यात नेहमीच नवीन सुरुवात करण्यासाठी नवीन दिवसाची गरज नसते, तर गरज असते ती नवीन पण चांगल्या विचारांची. म्हणूनच मंडळी, आयुष्यात मोठं माणूस होणं ही चांगलीच गोष्ट आहे, पण चांगला माणूस होणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बुद्धिमान लोक नेहमीच गप्प बसतात, शहाणे लोक बोलत बसतात आणि मूर्ख वाद घालत बसतात. जी व्यक्ती आपल्या हास्याने इतरांना आनंदी बनवते ना व अनेकांची मनं जिंकून घेते, तीच व्यक्ती या जगातली सर्वात जास्त श्रीमंत व्यक्ती असते. जीवनात सर्वात श्रेष्ठ गुरु म्हणजे वेळ असते, कारण वेळ जे आपल्याला शिकवते ते इतर कोणीच शिकवू शकत नाही. म्हणून मंडळी, वेळेला महत्त्व द्या. आनंदाने जगण्यासाठी कुणाच्या कुणाच्या प्रत्येक विचारांचा आदर करायला शिका. चांगली गोष्ट फक्त एकच आहे, ती म्हणजे चांगला माणूस होणं. म्हणून एक चांगला माणूस होण्यासाठी प्रयत्न करा. लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे.